Audio Jungle. Audio Jungle. Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक एकोणीस क शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुनंदाताई अर्जुन जमादार. सेवाभाव, विकासाची दृष्टी आणि जनतेवरचा प्रामाणिक विश्वास याचं नाव म्हणजे सुनंदाताई जमादार. येत्या गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करताना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने विजयी करा. शिवसेना, जनतेसाठी, विकासासाठी. सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक एकोणीस नीलम नगर येथे शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार यांचे प्रचारार्थ पदयात्रा शुभारंभ शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय अमर पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख दुधनी नगर अध्यक्ष माननीय प्रथमेश भैया मैत्रे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी शिवसेना पक्षाचे उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, देवा विटकर, अनिल जमादार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आणणार आहे. एकनाथ भाई शिंदे यांच्याकडे आम्ही हक्काने जाऊन या वार्ड विकासासाठी जेवढा होईल तेवढा तेवढं धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आणणार आहे. एकनाथ भाई शिंदे यांच्याकडे आम्ही हक्काने जाऊन या वार्ड विकासासाठी जेवढा होईल तेवढा तेवढा.